मैदान संपन्न झाली त्यात काल ओपनच्या फायनलचा निकाल करून या ठिकाणी अकराशे बैलगाडी मालकांनी या मैदानात सहभाग नोंदवला त्या अकराशे बैलगाडी मालकांच्या शंभर गड झाले दहा सेमी झाले आणि एक फायनलचा फेरा या ठिकाणी पळून आला अतिशय सुंदर असं मैदान संपन्न झालं या मैदानासाठी उत्स्फूर्ताचा प्रतिसाद दिला पाहिजे आणि मालकानी चालकांनी समस्त चाहत्यांनी ज्यांचं यांचं या मैदानासाठी सहकार्य लाभलं त्या सर्व ज्ञात अज्ञात अज्ञातांचं संयोजक आयोजक कमिटी समस्त ग्रामस्थ मंडळ पेळगाव यांच्या वतीनं प्रथमता मनपूर्वक धन्यवाद आपण या ठिकाणी मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल सुंदर असं मैदान संपन्न झाले या मैदानचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या आदात मैदानात नऊ आणि दहावा क्रमांक या ठिकाणी विभागून दिला जातोय दोन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या या दोन गाड्यांना नऊ आणि दहा क्रमांक विभागून दिला जातोय आणि या दोन गाड्यांच्यासाठी ढालीसाठी आणि चषकसाठी चिठ्ठी टाकली जाणार पहिली गाडी तास क्रमांक नऊ वरून धावली गाडी डबल महाराष्ट्र आणि इंद केसरी एकनाथ दादा पाटील नंद्या ग्रुप कंदूर आणि दुसरी गाडी तास क्रमांक दहा वरून धावली गाडी वकील फॅन्स क्लब शेटपळी आटपाडी या दोन्ही गाड्यांना नऊ आणि दहा क्रमांक विभागून दिला जातोय सुंदर अशा दोनही गाड्या पाल्या तास क्रमांक नऊ वरती गाडी पाली डबल महाराष्ट्र हिंद्री नंद्या ग्रुप एकनाथदा पाटील कंदूर आणि स उर्मिला माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळ शिगोमा यांचा ठिकाणी राजापाला आणि तडुला बापूसाहेब भाडळे वाघुली कलंबी अमित शेठ वाडळे बाजी शालद्रुप तळेगाव यांच्या ठिकाणी चिमण्यापाला आणि दुसरी गाडी जे या ठिकाणी विभागून क्रमांकाची गाडी आहे ती तास क्रमांक दहा मरून पाहिली गाडी वकील फॅन्स क्लब शेटपळे आठफाडे यांचा या ठिकाणी वकील आणि त्याच्या जोडीला अमोल पैलवान अमर फौजे कनेरखेड यांचा तेजाबाय हे आजच्या मैदानातील नऊ आणि दहाव्या क्रमांकाचे विभागून क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातला आठव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक एक वरून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न सुखदेव सुपनार मंगळवेळा रेड्डे दत्ता मोटेश्वर नंदेश्वर या मैदानात आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले सुंदर अशी गाडी तास क्रमांक एक वरती पब्लिक न पळाली गट सुद्धा त्या ठिकाणी कडनं काढला सेमीला मधनं पळाली परत एकदा फायनलला या कडेला पळाली सुंदर अशी गाडी पाली आयुष विजय बापू तळेकर विंग जाधव साहेब जाधव आणि बाळासाहेब जाधव यांचा या ठिकाणी सेवा पाला आणि त्या जोडूला काटे काटे चेतग्रुप कोडले यांचा ठिकाणी छोटा चित्रपाला छोटा चित्र आणि सेवा आजच्या भव्य दिव्य अशा पेडगावकरांच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी आजच्या मैदानातील सातवा आणि सहावा क्रमांक या ठिकाणी दोन गाड्यांना विभागून दिला जातोय त्या दोन गाड्या तास क्रमांक दोन वरून धावली गाडी ओम श्री चैतन्य कानिपणा प्रसन्न बारगाव सोमनाथ पाटील इगल ग्रुप बावीस सत्याहत्तर दाबाड बापसाई आदित्य आवाड नाशिक आणि तास क्रमांक पाच वरून धावली गाडी श्रीनाथ मस्कोवा प्रसन्न सोम जगदीश बापू शिंदे उरळी देवाची बापू शेर आंबेकर वडकी पुणे या दोन गाड्यांना सहावा आणि सातवा क्रमांक विभागून दिला जातोय सुंदर अशा दोनही गाड्या पाळ्या त्यामध्ये तास क्रमांक दोन वरती गाडी पाहिली ओम श्री चैतन्य कानिपनाथ प्रसन्न भार्गवी सोमनाथ पाटील इगल ग्रुप बावीस सत्याहत्तर दाभाड नापसाई यांचा या ठिकाणी नंदन बावीस सत्याहत्तर पाला आणि तुला आदित्य सेठ आव्हाड नाशिक यांचा हिंद केसरी पाक्रे एकाहत्तर एकाहत्तर आणि दुसरी गाडी या ठिकाणी सामन्यातली सहा आणि सात साठी तास क्रमांक पाच वरती पाहिली ती गाडी आहे नाचाय प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे उरळी देवाची डंबेकर वडकी पुणे यांचा घरचा साजपाला सोन्या भावी साखरा सोन्या आणि शिव सुंदर असे गाडी या ठिकाणी सहाव्या आणि सातव्या क्रमांकाची विभागून क्रमांकाची मानकरी ठरली मैदानातील सुंदर असं भविगावकरांचं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पंचम क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक चार होऊन धावली गाडी जय हनुमान प्रसन्न सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन रायफल ग्रुप तिडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पंचम क्रमांक आला सुंदर असे गाडी पाली छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बैल पळाला आणि आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी अकरा गाड्यांमध्ये फायनलला पातळ ठरला मालकाचा या ठिकाणी आनंद गगनाथ मावना रायपल रायफल ग्रुप तिढी छत्रपती संभाजीनगर ठिकाणी वजीर आणि तिथला सरपंच राजाभाव भोसले जंक्शन यांचा शिवपाला शिव आणि वजीर आजच्या पेडगावकरांच्या आदरच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले हा आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक सहा वरून धावली गाडी वैभव डेमरे सूरज शेठ सावंत कुमारी रियाजेश पाटील साहिल विजय पाटील सोनारपडा शिवा ग्रुप बिदान या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला सुंदरसे गाडीपाली सेठ जगदाळे बबलू सेठ जगदाळे संग्राम रूप शिरवडे यांचा या ठिकाणी संग्राम पाला आणि त्याच्या वेळीला कुमारी रिया जय शेठ पाटील सोनारपडा साहिल विजय पाटील सोनारपडा शिवा फॅन्स क्लब बिदार सुरज सावंत अशोक सावंत संजय शेधार दैवडीकरांचा या ठिकाणी चेडा पाला चेडा आणि संग्राम आजच्या भव्य आणि दिव्याच्या अशा मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक तीन होऊन धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन पैलवान ग्रुप चौधरी संजय शेठ गाराई गारणेवाडी कुमारी स्नेहा सुदाम चव्हाण उजनी रिया जयेश पाटील साहिल विजय पाटील सोनारपाडा या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली रिया जय शेठ पाटील सोनारपडा साहिल विजय पाटील सोनारपडा शिवाग्रुप विदास स्नेहा सुधाम चव्हाण उजनी नाशिक यांचा या ठिकाणी बादशाह पाला आणि तिथला पैलवान ग्रुप संजय शेठ गारळे गारडेवाडी सुराळीकरांचा जुगार पाला जुगार आणि बादशाह आजच्या भव्य दिव्य अशा पेडगावकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले सुंदर असं भव्य आणि दिव्य सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक आठ वरून धावली गाडी आई तुळजाभाऊ आणि प्रसन्न साई संदीप पवार वडोलीनेश्वर या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहिली तास क्रमांक आठ वरती शरद भाऊ पुरकर नाशिक एक्सप्रेस विराट पाला आणि त्या साई संदीप पवार वडोली निळेश्वर यांचा शंभू पाला विराट आणि शंभू आजच्या भव्य दिव्य अशा पेडगावकरांच्या मैदानातील दोन नंबर से मानकरी ठरले सुंदर असं भव्य आणि दिव्य जनतेच्या हृदयातलं मानाचं हिंद केसरी पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा एक आदत एक बैल या मैदानातला प्रथम क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी कुमार आयुष अमरमाळी भोपर संदीप बाय माळी भोपर इंजिनियर अमोलबाऊ राठोड वादळ ग्रुप पोखरी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहिली आयुष अमरमाळी भोपर संदीपबाई माळी भोपर तेजस मामा मारुती कोमने कोराळे यांचा या ठिकाणी हरण्या पाला आणि इंजिनियर अमोलबाव राठोड पोखरे छत्रपती संभाजीनगर यांचा देवा पाला देवा आणि हरण्या आजच्या पेडगावकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आणि प्रथम क्रमांकासाठी सुंदर असे गाडी पावली छोटो ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगर कराणी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं समस्त चाहत्यांचं सुंदर असं मैदान संपन्न केलं त्याबद्दल या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद या चला